टोकन क्रमांक आठ, ऋतिक गोविंद पाटील, करगाव. द्या त्यांना माईक द्या.
कुठले गावाचे?
पुढचा
करगाव.
पुढचा नंबर घेऊन घ्या.
हॅलो, हां मॅडम.
येस, बोला.
मी करगाव ग्रामपंचायतला दोन हजार वीस एकवीसला नव्याण्णव शौचालयाचे बांधकाम केलं होतं.
ओके.
त्यापैकी त्यांनी मला पंचालय शौचालयाचे प पंचेचाळीस शौचालयाचे पैसे दिले आणि चोपन्न शौचालयाचे पैसे दिले नाही, कारण ते माझ्याकडे दोन हजार रुपये प्रति शौचालय मागणी करत होते. मी त्यांना नाही सांगितलं.
ग्रामसेवक कुठे आहे?
तत्कालीन आहेत ते पंकज चव्हाण होते.
पंकज चव्हाण कुठे गेले आता?
आता चोपड्याला गेले मला वाटतं. इथं काय
मॅडम, काय दस्तावेज, काय दप्तर वगैरे पाहिले का तुम्ही यांच्या तक्रारीबद्दल? द्या मॅडमांना माईक द्या एकदा. काय विषय यांचा
काय ते पाहून गेली मॅडम.
तुम्हाला माहीत नाही?
बघा, मी मी तुम्हाला सांगतो हा प्रश्न काय आहे. तुम्ही औरंगाबादचे आहेत का? अं?
धरणगाव धरणगाव.
यांचा मला मागे सहा महिन्यापूर्वी फोन आला होता, सहा सात महिने, बरोबर आहे का?
मागे ते किरण भाऊला फोन लावला होता
तोच मी मी तिथला लावला होता फोन. यांचं एक म्हणणं असं होतं मॅडम, म्हणजे मला आठवत नाही पण असंच काहीतरी सरपंचाचं म्हणणं असं होतं की त्यांनी जे शौचालय बांधले ते चुकीच्या ठिकाणी गावाला काही लोकांना त्रास होतोय असं होतं. पण तो दोष कॉन्ट्रॅक्टरचा नाही आहे. ते कुठे बांधायचं काय बांधायचं तुम्ही त्याला लाईन आउट दिलंय
डेप्टी इंजिनियर पाणी पुरवठा
कुठे आहेत?
आणि
आपण तुम्ही होते का तेव्हा वीस एकवीसला?
B R C Salunke
B R C Salunke साहेब
आणि तिथं जो कि हा जो चव्हाण होता ना मॅडम, याच्या खूप आलाय का ते चव्हाण आता?
या पुढे.
पंकज चव्हाण नाही. कुठल्या तालुक्यात आहे तो आता?
पंकज चव्हाण कुठे आला का बरं नाही आज?
चोपड्याला बदली झाली म्हणे.
चोपड्याला बदले.
नाही, चोपडाला बदली झाली म्हणून.
नाही, त्याच्यावर एसीबीचा ट्रॅप झाला तो, त्याच्या सगळेच प्रकरणं गंभीर आहेत.
मला पण त्याने दुसरा बोगस ठेकेदार गावातला माणूस टाकून घेतला अंगठा छाप आणि त्याच्या नावाने.
त्याची चौकशी लावून टाका या प्रकरणाची मॅडम.
नाही, पण आता जिथे बांधले बांधले पण बांधले ना शेवटी.
हो,
हो, कंप्लीट केले मी
आता विषय आहे की तुमची पेमेंट गेली पाहिजे.
त्या मॅडम खूप कमी पैशात चांगलं, मी त्यांना आजच पहिल्यांदा पाहतोय वाटतं, त्यांचा पण मला फोन होता या व्यक्तीचा.
ते. हो हो,
ते काम मॅडम ते बघा आता कोणाकडे थांबलंय.
म्हणजे विषय कसा आहे मॅडम,
मॅडम काय करा, त्यावेळेसचा आराखडा काढा, त्याच्यात किती यांची रक्कम ठेवली होती आणि ती आजही पेंडिंग असेल.
नाही पेंडिंग नाही राहू दिली मॅडम.
नाही नाही दादा, कसं असतो, शंभर रुपये ठेवले आणि चाळीसच दिले, ते त्याचं एक तर कारण नोंदवावं लागते यांना.
नाही ना, नाही त्यांनी चौकशी आणि ती जे मी लोकायुक्त साहेबांकडे बी गेलो आहे, पण चौकशी जेव्हा केली ना त्यांनी की हे संबंधित ठेकेदाराला पेमेंट दिलेलं आहे बुवा, संजय तू पितांबर, हां संजय पितांबर सोनवणे म्हणून गावातलाच आहे ट्रॅक्टर ड्रायव्हर, त्याच्या नावाने पेमेंट काढून घेतले.
दिलेलं आहे असं नमूद आहे.
एक काम करा, याच्यामध्ये गुन्हे दाखल करायची कारवाई चालू करा मॅडम.
हां,
जर तपास करू ना, हे हा माणूस मॅडम लोक आयुक्तापर्यंत गेला.
हो हो, जे जो सत्य आहे तेच करा सर.
अं? हा
या व्यक्तीला त्यांनी जेवढे शौचालय बांधले दादा, जेवढे शौचालय बांधले तेवढे पेमेंट अदा केण्यात आलेले आहे. यांनी नंतर लोभापोटी लो- पैसे तर काही डिमांड केली नाही, दिले तर काहीच नाही त्यांनी.
हां.
यांनी मला आईवरनं शिवी दिली.
अरे ऐका ऐका दोन मिनिट ऐका, तुमचा विषय नाही.
त्याच्यामुळं ऐका ना, ऐका ना, ऐका ना, याला राहिलेले शौचालयाचे काम आम्ही दिले नाही, ते दुसऱ्या ठेकेदाराला दिले.
अरे एक मिनिट. हम्म.
त्याचा हा द्वेष म्हणून हा वारंवार परेशान करतोय. आमचे सगळे लोकांची तिथे चौकशी झाली.
नाही नाही मॅडम, तुम्ही सरपंच म्हणून, प्रशासन म्हणून तुम्ही उत्तर द्यायचं. मला एक सांगा, यांचं म्हणणं काय आहे की यांनी नव्याण्णव टॉयलेट बांधलेत, हे खरं आहे का मॅडम?
बरोबर.
मॅडम तुम्ही कधी आले गावात?
मी आता दोन वर्ष पूर्ण होते.
इथे पकडा, माईक जवळ पकडा. दोन वर्ष झाले ना तुम्हाला?
हो.
किती टॉयलेट आहेत या गावात?
पाहून घेते चला.
कधी गेले का गावात?
हो, गावात येते.
आता बघा तुम्हाला सांगतो, हे.
नाही नाही. काय करा सचिन नाही आहे? कोण आलंय त्यांच्या वतीने? राहुल. एक या चौकशीच्या पद्धत तुम्ही तयार करा, डायरेक्ट बी डी ओला द्या आणि बी डी ओच्या समितीत विस्तार अधिकारी आणि बाजूचा तालुका कुठला येथे
भडगाव.
ते अंजनीला त्या ब- समितीमध्ये टाका आणि याची चौकशी करून रिपोर्ट द्या. पाहून मग आपण पुढे जाऊ, किती टॉयलेट बांधले, काय बांधले, काय द्वेष आहे, काय नाही आहे. त्यात तुम्ही सदस्य राहणार मॅडम. तेव्हाच्या आराखड्यात किती पैसे मंजूर झाले, किती टॉयलेट मंजूर झाले, जर पेमेंट दिली गेली तर कोणाला दिली गेली, टेंडर कोणाच्या नावावर होतं, वर्क ऑर्डर कोणाला इश्यू झाला, त्यांनाच पेमेंट गेली का? विषय सोपे साधे आहे ना?
हो हो हो.
तेवढा चौकशी करून मला पंधरा दिवसात सांगा, ठीक आहे?
चालेल.